मला असं वाटतं की आत्ता अस्तित्वात असलेल्या सहा पक्षापैकी किमान दोन पक्ष तरी संपुष्टात येतील. किमान दोन, कुठले मी सांगणार नाही, पण किमान दोन पक्ष तरी कुठेतरी विलीन होतील, परत जातील काहीतरी. त्यामुळं राजकारणामध्ये विधानसभेच्या पूर्वी बऱ्याचशा घडामोडी घडल्या. मी एक सुप्त लाट आहे म्हटलं. विरोधी पक्षाकडून प्रचार झाला की आमच्याकडे मोदी आहेत, तुम्हारे पास कोण आहे? तर मला नम्रपणे सांगायचं की 1977 सारखी निवडणूक आहे. 1977 साली आणीबाणीनंतर इंदिरा गांधीच्या विरोधामध्ये सगळे विरोधी पक्ष आले, आमच्या विरोधामध्ये आले. कोणीही पंतप्रधान पदाचा चेहरा तिथं नव्हता. जयप्रकाश नारायण यांनी विनंती केली की तुम्ही आत्ताच भांडू नका आणि आत्ताच तुम्ही हा निर्णय घेऊ नका. तसं लोकांनी ऐकलं. विरोधी पक्षामध्ये दिग्गज नेते होते, त्यांनी कोणालाही प्रोजेक्ट केलं. एका बाजूला इंदिराजी होत्या, दुसरी विरोधामध्ये कोणी नव्हतं आणि लोकांनी निर्णय दिला, काँग्रेस पक्षाचा पराभव केला आणि इंदिराजींचा स्वतः देखील पराभव केला. त्यामुळे आता हमारे पास तो मोदी है, तुम्हारे पास कौन है, किंवा दोन व्यक्तींची निवडणूक लावायचा प्रयत्न जो चालला आहे, जे अमेरिकन राष्ट्रपती पदाची निवडणूक होते त्याप्रमाणे, तर ते काही झालेलं नाही, मी होऊ देणार नाही. आमचा विजय झाल्यानंतर आमचे निवडून आलेले लोकसभेचे खासदार संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये बसतील. तिथं संगनमतानी चर्चेतून निर्णय होईल आणि कोणतरी मग एक नेता निवडला जाईल, तो पंतप्रधान.